तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. मित्रांनो, मागच्या दोन एक तीन व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी सांगितलेला की आपलं आगमन सोहळा चालू होते. तर आता आपण आलो ना मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तसं मी अं, पहिल्या दोन व्हिडिओ मध्ये की आपण सर्वात दिव- पहिल्या दिवशी ना मित्रांनो आपण धारावीचे गणपती आपण हे बघायला जाणार आहोत. मित्रांनो, आपण धारावीच्या बाप्पांचे दर्शन घेणार आहेत. पण अं, काय झालं मित्रांनो माहिती आहे, संध्याकाळचे पाच वाजले आहेत. कारण का तुम्हाला सांगितलं मी आपल्या घरी गणपती असतो, आपल्या मामाच्या घरी असतो, आपल्या घरी असतो. पण ते गणपती अं, क- मला सोडून आपण येऊ शकत नाही लवकर. तरी पण आज यायचं नव्हतं, आता माझं ठरलेला, तर तरी पण मला यावं लागलं मित्रांनो. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि इकडचं आपल्याला काय माहिती नाही आहे. अं, तर ना आपल्याला अं, रोहन पण आपला साहिलचा मित्र आहे, अं, आपला रोहन आहे, साहिलचा मित्र आहे, तो आपल्याला हेल्प करणार आहे याच्यामध्ये अं, धारावी फिरायला मित्रांनो. तर साहिल, तुझ्या मनापासून खरंच आभार आपले की तू बाबा आम्हाला जरा धारावी फिरवतोय. मित्रांनो, आपण आता सिक्स्टी फाय रोडला आहे, सिक्स्टी फीट रोडला आहे. आपण सिक्स्टी फीट फीटच्या रोडचे बाप्पा बघूया आपण गणपती बाप्पांचे दर्शन. मग आपल्याला साहिल पुढे पुढे घेऊन जाईल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पुढे पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आव व्हिडिओ आवडले तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला की व्हिडिओ कशी आहे. आता हाय तर कर आपल्याला भाऊ आलो चॅनलमध्ये अचानक. तर मित्रांनो, आपण पुढे पुढे जाऊ, आपल्याला बरेचसे लोक भेटतील अजून असे आणि मंडळ आपल्या बाप्पाला बघायचे आहे. मित्रांनो, लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. उद्याची व्हिडिओ असणार आहे ती म्हणजे आपल्या लालबाग परळ मधले आणि अं, खेतवाडीचे बाप्पा. चला तर आपण जाऊया आता भावाबरोबर रोहन दादा. फीट रोडला आहे आणि इकडे ना मुंबईचा एकटा राजा आपला हा मंडळ दिसलाय बघा. आपण आता आतमध्ये गणपती बघूया अं, कसं आहे मुंबईचा एकटा राजा. चला तर आपण जसं मुंबई एकटा राजा मित्रांनो. आपण ना मुंबईचा एकटा राजा कुठं तर समोर एक मंडळ आहे, आपण त्या एक मंडळाचा गणपती कव्हर करा. मित्रांनो, इकडे आपल्याला ना तीन एक चार मंडळ दिसतात, आपण प्रयत्न करू. चला तर या मित्रांनो, आता आपण ना या मंडळात होतो ना समोरच नाईन सिक्स्टी फीट रोडला. आता आपण इकडे आलोय, आपण इकडचा बाप्पा आपण बघूया, कव्हर करूया लगेच.
मित्रांनो अतिशय सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. तर तिथूनच ना मित्रांनो आपण पुढे आलोय. इथून गणपतींचं आगमन होत आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत. आता आपण बघा या मंडळात जातोय, हरिओम सा-, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. आ, इकडे एक बाप्पांची भव्य मूर्ती आणि बघा समोरच अजून एक बाप्पांचं आगमन होतंय. मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आपण पाच वाजता आलेलो आहे. जसं तुम्हाला इंट्रोमध्ये स्टार्टिंगला सांगितलं मी तसं. आता आपण समोरच्या मंडळात जाऊया. तर मित्रांनो आपण आता सिक्स्टी फीट रोडच्या इथून आहे ना होळी मैदानाला चाललोय. म्हणजे आपण आता धारावीचा सुखकर्ता तर तो पाहण्यासाठी चाललोय. इकडचे तीन गणपती मित्रांनो ना फटाफट कव्हर केले, कारण का संध्याकाळ झाले, आपल्याला फटाफट घरी सुद्धा जायचं, व्हिडिओ अपलोड सुद्धा करायचा आहे. पण आता आपण जाऊया धारावीचा सुखकर्ता बघायला पहिला. तर चला तर मित्रांनो धारावीमध्ये ना अजून खूप गणपतींचं आगमन होतच आहे. आता मी बरंचसं आलोय ना मागापासून खूप सारे गणपती. संध्याकाळी आता जवळजवळ मित्रांनो सहा वाजलेत, पण इकडे आगमन का मित्रांनो अजून संपत नाही. समोर एक गणपती चाललाय मोठा असा. हा बघू आता आपण धारावीच्या सुखकर्ता मंडपाच्या इकडे आलेलो आहे मी. आता जाऊया आपण धारावीचा सुखकर्ता याचे दर्शन घेऊया मित्रांनो. आपण आगमन सोहळा कव्हर केलेला मित्रांनो, खूप भव्य दिव्य अशी मूर्ती होती. मी फर्स्ट टाइम धारावीमध्ये आलो गणपती शूट करायला मित्रांनो. तर आता आपण पहिला म्हणजे चौथा गणपती आपला असेल तो धारावीचा सुखकर्ता. चला आता धारावीचा सुखकर्त्याचं आपण दर्शन घेऊया. आपण ना मित्रांनो धारावीचा सुखकर्ता जे दर्शन घेतलेले आहेत मित्रांनो. आता आपण पुढे आलोय, अजून पुढे आपल्याला कोणता बाप्पा भेटणार आहे आपल्याला इकडची कल्पना नाही मित्रांनो. तर चला आता आपण पुढे जाऊन बाप्पांचं अजून दर्शन घेऊया. आपण आता धारावीचा गजवक्र याच्या दर्शनाला आलोय. आता चला आपण बाप्पांचे दर्शन घेऊया.
जात आहे ना, एक आहे ना गणपती भेटलाय, फक्त दोन इंचांचा आहे. आपल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या ट्रॉफीमध्ये जसा बाप्पावर विराजमान आहे. आपण बाळगोपाळ मंडळाच्या इकडे जात होतो तेवढा आपल्या रस्त्याला भाऊ भेटला. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आता धारावीचा वर्धविनायक म्हणजे बाळ गणेश मित्र मंडळामध्ये आलोय. धारावीचा वर्धविनायक मागासून बरंच गल्ला फिरलो, कुठे भेटत नव्हता. शेवटी एका लहान मुलांनी आपल्याला आणून इकडे सोडलाय. आता आपण धारावीचा वर्धविनायक याच्यावर पण दर्शन घेऊया मित्रांनो. चला तर. तो आपल्या समोर धारावीचा वर्धविनायक आहे आणि इकडे बघा एक लहान लहान मुलं ते खेळत आहेत. हे आपल्याला, तुमचं नाव काय रे?
माझं नाव ध्रुव, माझं नाव सोहम,
हे बघ, हे बघा हे तीन मित्र
धारावीचं वर्धन आहे आणि तिकडे आहे आमचं गणपती.
आणि काही मंडळी खेळतात इकडे. मित्रांनो, आता ना आपण धारावीच्या सम्राटच्या इकडे आलोय. आपल्याला लहान लहान पोरं आहेत ना, आपल्याला धारावीचा सम्राट आणखीन एक गणपती दाखवणार ना?
हा, अजून एक आहे.
अजून एक दोन गणपती आहेत पोरं आपल्याला दाखवणार. आता आपण जाऊ धारावीचा सम्राट बघायला. तर मित्रांनो, आपल्याला बारके पोरं आहेत ना, धारावीचा लंबोदर याच्या दर्शनाला घेऊन आलो. आता आपण जाऊ धारावीचा लंबोदर याचे दर्शन घेऊया मित्रांनो. चला तर.
दुनिया में क्या छुपा, अब मैं तुझसे क्या मांगू, तू मेरा मैं तेरा हूँ तो को आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है।
मित्रांनो, आता आपण ना गणेश शाळा विद्या मंदिरचा आपण बाप्पा बघायला आलोय. धारावीचा कुठचा होता पहिला आपण बघितला तो?
लंबोदर.
धारावीचा लंबोदर बघितला. तर धारावीचा गणेश शाळा आहे ना, आपण त्या शाळेत आलोय. तिकडच्या बाप्पांचे पण दर्शन घेऊया.
मित्रांनो, आता आपण आपण पुढचा गणपती बघायला, शाळेतला गणपतीचं दर्शन घेतला, आता पुढचा गणपती आला.
धारावीचा राजा. धारावीचा हरारीचा.
पुढचा
धारावीचा हरारी राजा.
धारावीचा हराळीचा राजा, त्याच्या आपण दर्शनासाठी आलो. त्याला आता आपण जाऊया, आपण बाप्पांचे दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण आता धारावीमध्ये बहुतेक असे गणपतीचं दर्शन घेतलंय. आता आपण ना मित्रांनो घरी जायचं आहे, अं, जायचं आहे. तर आपण ना मित्रांनो सायनला चाललो, सायन स्टेशनला. कारण का आता मला बरेचसे लोक काय बोलले की तू सायन स्टेशनच्या इकडून जा, कारण का तुला तिकडे अंतिम अं, बाप्पांचे दर्शन होतील. तर म्हणून मित्रांनो अजून व्हिडिओ एंड नाही करता मी, आपण सायन स्टेशनच्या इकडे जाऊया. अं, थोडा लेट होतोय, पण आपल्याला तिकडचे सुद्धा बाप्पांचे आपण दर्शन घेऊया. चला तर मित्रांनो, आपण ना आता धारावीचा विघ्नहर्ता ह्याचे दर्शन घ्यायला आलोय. चला आपण बाप्पांची मूर्ती बघूया. मित्रांनो, आपल्या समोर ना धारावीचा विघ्नविरता विघ्नविनायक आहे, त्याची मूर्ती आपण बघतोय आता. मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल मी खोटं बोलतोय. बघा इकडे एक बाप्पांचे अं, अं, मंडळ आहे, पण इकडे पण अजून काय बाप्पांचं आगमन झालेलं नाही आहे मित्रांनो. अं, मंडळाचं नाव श्री बाळ गोपाळ मित्र मंडळ. अं, इकडे सुद्धा बाप्पांचं अजून आगमन झालेलंच नाही आहे मित्रांनो. एक समोर आहे मोठा मंडळ आहे, आता मोठी मूर्ती आहे ती, पण तिकडे पण अजून आगमनच झालेलं नाही आहे. मित्रांनो, मी आहे ना धारावीवर ना सीधा ना माझ्या चाळीत आलो, अं, म्हणजे आपलं वरलेला आलो मी, अं, कारण का धारावीला अनेक गणपतींचं आगमन होतोय. अं, तुम्ही बघितलं रस्त्याला, आणि मोठ्या मोठ्या गणपतीच्या मंडळात अजून गणपतीचं आगमन देखील झालेलं नाहीये मित्रांनो. त्याकरिता मला जास्त काही तिकडे गणपती भेटले नाही, तर मी डायरेक्ट ना माझ्या चाळीत आलो. आणि माझ्या चाळीत ना अं, मित्रांनो पहिल्यांदा आमच्या चाळीतल्या ना लहान लहान मुलांनी अं, गणपती बसवलाय अं, दीड दिवसाचा. अं, त्यांची हौस होती अं, बाप्पा बसवायची, त्यांनी ना तो गणपती बसवलाय. आणि खरं तर ना इकडे ये रताळ्या, इकडे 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 हे बघा, हा ना या मंडळाचा अध्यक्ष आहे, आमच्या चाळीचा मंडळाचा हा अध्यक्ष आहे. आणि हा एक अं, कोण आहे तू? हा कार्यकर्ता आहे. आणि बाकीचे ना पोरं नाहीत आमच्या इकडची, अं, ते गेले आहेत अं, कुठे बाहेर गेले असतील गणपती बघायला, माहिती नाही. पण अध्यक्ष तू काय बोलणार गणपतीच्या बद्दल?
अं, गणपती बाप्पा मोरया.
आहे गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओची एंड करतोच आहे, पण त्याच्या जागी ना त्या, त्या आधी ना मित्रांनो हे आपल्या चाळीतल्या पोरांनी जो गणपती बसवलाय आपण अं, ते बघूया. हा मंडळाचा उपाध्यक्ष आलाय आमच्या चाळीतल्या मंडळाचा उपाध्याय उपाध्यक्ष आहे आमचा रियांश. रियांश, काय बोलशील?
गणपती बाप्पा मोरया.
<laughs> चला मित्रांनो, आपण आपल्या चाळीचा गणपतीचा दर्शन घेऊया. मित्रांनो, हा बघा आमच्या चाळीतला गणपती आहे. लहान अशी मूर्ती आणली. गोड गुंडसाचे बाप्पा आहे त्यांचे, तुम्ही बघू शकता, एकदम लहानच आहेत. हे बघा, हे तीनच कार्यकर्ते, यांच्या बाकीचे कार्यकर्ते कुठे गेलेत ना तेच आम्हाला माहिती नाही. हे कुठे गेले?
घरी गेले.
हा, यांचे कार्यकर्ते घरी गेले. हे बघा, ह्यांनी दीड दिवस उपास केलाय. हा मेन आहे तो, हा कार्यकर्ता आहे तो, आणि हा उपकार्यकर्ता तो मंडळाचा खजिनदार असेल. हा, तर अजून दोन तीन जण आहेत. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओची एंड इकडेच करतो आता मित्रांनो. तर आपण आहे ना मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो. आता आपण ना उद्या मित्रांनो परेलला लालबाग मधला आपण गणपती बघणार आहे आणि याचबरोबर आपण खेतवाडी सुद्धा जाणार आहे मित्रांनो. ती खेतवाडीची व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसांनी भेटूनच जाईल मित्रांनो आपल्या चॅनलला. तर अशाच आपल्या चॅनलवरती प्रेम करा मित्रांनो. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागेवर, एका नवीन ठिकाणी, एका नवीन मंडळामध्ये मित्रांनो. तर सर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.